आज जी पत्रकार परिषद आम्ही घेतोय त्याचं महत्वाचं कारण असं आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत छोटी छोटी कामं काढली जायची इथे आधी. पण आता काय झालंय की छोटी छोटी कामं बंद करून त्याच्याऐवजी मोठ्या मोठ्या 4 कोटी, 5 कोटी अशा निविदा काढण्यात येत आहेत. तर आमचं तेवढंच म्हणणं आहे की त्या निविदा न काढता छोटी छोटी 20 लाख, 25 लाख, 50 लाख, 60 लाख अशा रकमेच्या निविदा काढाव्या, जेणेकरून आमची 60 ते 70% ठेकेदार आहेत की त्यांचं सर्वाईव्ह होईल. त्यासाठी आम्ही उपायुक्तांना आणि आयुक्तांना पण भेटलो, पण त्यांच्याकडनं आम्हाला असं मिळालं की त्यांना मॉनिटरिंग करायचं आहे काही विभागांचं. त्यासाठी त्यांनी ते छोट्या निविदा बंद केल्या आणि त्याच्याऐवजी मोठ्या मोठ्या निविदा काढल्यात की जेणेकरून त्यांना मॉनिटरिंगसाठी सोपं जाईल. पण आमचा त्याच्यावर आक्षेप होता, म्हणून आम्ही त्यांच्याकडे पण तक्रार नोंदवली. पण त्यांनी ते सांगितलं की आगामी काळात आम्ही जरूर विचार करू ह्या गोष्टींचा. पण कदाचित आगामी काळात त्या कामं व्हायला 1-2 वर्ष आधी ऑलरेडी काही ठिकाणी 2 वर्ष झाले की पालिकेचे निविदा येणं कमी झालंय. त्यामुळं ठेकेदार जास्त होत चाललेत, कॉम्पिटिशन होत चालली आहे, त्यामुळे निविदांचे दर पण कमी जास्त जात आहेत. तो पण एक भयंकर इश्यू झालेला आहे. आम्हाला ते सगळे इश्यू बंद करायचे आहेत आणि जेणेकरून जास्त निविदा आल्या की जास्त ठेकेदार काम घेतील, त्यामुळे निविदांचे दर पण सकारात्मक येतील असं आम्हाला वाटतं. आणि यासाठी आम्ही सगळ्यांची चर्चा केली आहे. पण आम्ही आमचा आवाज उठवावा, एक आमचा एक आवाज प्रशासनापर्यंत जावा, त्यासाठी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली की जेणेकरून शहरालाही आमचं, कारण की आता सगळीकडे असं दिसतंय की ठेकेदाराबद्दलच निगेटिव्ह बद्दल चाललंय सगळं, की ठेकेदाराला दोषी धरलं जातं प्रत्येक गोष्टीत. आम्हाला तेही सांगायचं की ठेकेदारही प्रत्येक गोष्टीत दोषी नसतो. ठेकेदार एक काम करणारा भाग आहे, त्याला बरीच अंग आहेत. पण आमच्या काही ज्या मागण्या आहेत त्या आमच्या प्रशासनातर्फे किंवा यांच्या प्रशासनाला पोहोचवाव्यात, त्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेण्याचं आमचं मेन नियोजन होत आहे. की आता आम्ही आधी आपली कधी पत्रकार परिषद होत नव्हत्या, पण आता आम्हाला असं जाणवायला लागलं की 1-2 महिन्यांनी, 1-3 महिन्यांनी एक पत्रकार परिषद आम्हाला घ्यावीच लागेल, जेणेकरून आमचा पण आवाज यांच्यापर्यंत जाईल प्रशासनातर्फे आणि ते आमच्या बाबतीत सकारात्मक विचार करतील, असं आमचं ठाम मत आहे असं.